नमस्कार, मी Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni district, Bhandara. अनेक पेशंट आमच्याकडे येतात ज्यांना कंप्लेंट असते इन्सोमनियाची. इन्सोमनिया म्हणजे झोप नाही लागणं किंवा आपण त्याला अनिद्रा म्हणू शकतो आपल्या साध्या भाषेमध्ये. अनेक पेशंट याच्यापासून त्रस्त असतात. तर अनिद्रा म्हणजे काय होतं नेमकं? अनिद्रा म्हणजे कसं असतं की पेशंटला जेव्हा आपण झोपायला जातो बेडवर, तर पुष्कळ वेळपर्यंत अनेक पेशंटला झोप लागत नाही. एक एक दोन दोन तास, तीन तीन तास ते बेडवर पडून असतात, पण त्यांना झोप नाही लागत. अनेक पेशंट असे असतात की ज्यांना झोप सुरुवातीला लागते, मधामध्ये जर त्यांना जाग आली तर परत मग त्यांना दोन दोन तीन तीन तास झोपच लागत नाही. काही पेशंट खूप लेट झोपतात, त्यांना झोप लागते मोठ्या मुश्किलनी आणि सकाळी खूप लवकर त्यांना जाग येते. तर याचे अनेक कारणं आहेत आणि याच्यासाठी कसं आहे, पेशंट पुष्कळ वेळ आमच्याकडे येतात, सांगतात आम्ही खूप साऱ्या औषधी घेत आहे, पण आम्ही गोळी खाल्ली की झोप लागतं, जर मी गोळी नाही घेतली तर आम्हाला झोपच लागत नाही. तर अनेक याचे रिझन्स आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं त्याचं कारण रिझन आहे की तुम्हाला जर काही चिंता असेल, काही तणाव असेल, स्ट्रेस असेल, मग कौटुंबिक असू शकते, तुमचं सामाजिक रिलेशनमध्ये होऊ शकते, कुठलेही कारण असू शकते ज्याच्यामुळे तुम्हाला तणाव किंवा तुम्ही तणावग्रस्त असाल तर त्याच्यामुळे सुद्धा त्या चिंतेमुळे तुम्हाला झोप नाही लागणार. खूप मोस्ट कॉमन कॉज ते आहे. सेकंड, जर तुम्ही खूप लेट नाईटपर्यंत तुमच्या डोळ्यासमोर काही उत्तेजक, जसं आपण स्क्रीन आहे म्हणा किंवा तुमचं टीव्हीचं स्क्रीन आहे, तुम्ही मोबाईल बघत असाल खूप उशिरापर्यंत रात्रीला, पुष्कळ जणांना सवय आहे लेट नाईट मोबाईल बघण्याची, त्याच्यामुळे सुद्धा हे झोपेचे जे प्रॉब्लेम्स आहे इन्सोमनियाचे वाढत चालले आहे दिवसेंदिवस. अनेक पेशंट सांगतात की आम्हाला झोप येत नाही म्हणून आम्ही मोबाईल बघतो, पण हे खरं नसतं. याच्यामध्ये ॲक्च्युली तुम्ही शरीराला ती सवय पाडून ठेवलेली आहे कंटिन्यू सातत्याने मोबाईल बघण्याची. जसं जसं तुम्हाला ही ॲडिक्शन वाढत जाते तसं तसं तुम्हाला झोप ही लेट लेट व्हायला लागते. मग तुम्हाला असं वाटते की मला झोप येत नाही म्हणून मी आता मोबाईलच बघून घेतो, पण असं होत नाही. तुम्ही ते मोबाईल कंटिन्यू बघत आहात म्हणून तुम्हाला तेच तुमचं जे रेटिना थ्रू जे ब्रेनला सिग्नल जात आहे की हा उजेडच आहे, त्यांच्या डोळ्यांना ते नाईटचं सिग्नल ब्रेनला मिळत नसल्यामुळे त्यांना झोपच लागत नाही पेशंटला. तर ते सुद्धा एक कारण आहे. म्हणून लेट नाईट मोबाईल बघणं बंद केलं पाहिजे. पुष्कळ असे पेशंट आहे की ज्यांना रात्री जागायची सवय असते, मधातच ते उठतात, थोडा वेळ झोपतात, मग रात्री फिरायलाच जातात कुठेतरी. तर एक प्रॉपर आपलं टायमिंग रोजचं रेग्युलर ठेवलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित झोप लागू शकते. तर अशा अनेक रिझन आहे, पण पेशंट कसे खूप त्रस्त होऊन जातात त्याच्यासाठी औषधी गोळ्या घेऊन घेऊन. काही काही पेशंटला अजिबात गोळी घेतल्याशिवाय झोपच येत नाही आणि सांगतात मग आम्ही गोळी घेतली तर आम्हाला सकाळी लवकर जाग येत नाही, कारण पूर्ण सिडेटिव्ज असतात झोपेच्या गोळ्यांनी तुम्हाला दुसऱ्या दिवशीपर्यंत त्याचं सिडेशन राहतं, तुम्ही असं नशेत असल्यासारखं वाटतं पेशंटला. सांगतात पेशंट की आम्हाला 9-9, 10-10 वाजेपर्यंत जाग येत नाही किंवा उठल्यानंतर आम्हाला पूर्ण मग दुसऱ्या दिवशी त्यांना फ्रेशच वाटत नाही पेशंटला, पूर्ण दिवस त्यांचा आळसमध्ये जातो, उठल्यानंतर काम करण्याची इच्छा होत नाही, उत्साह नाही राहत, एनर्जी नाही राहत त्यांच्यामध्ये, असं वाटते पडूनच राहावं, काही काम करायलाच नाही पाहिजे. मधात माझ्याकडे असेच पेशंट होते, एक भागडीचे काकाजी होते ज्यांना झोपेच्या गोळ्यांची सवय पडली होती आणि ते सांगत होते की मला एकही दिवस असं वाटत नाही म्हणे की मी उठलो पाहिजे आणि काम केलं पाहिजे. म्हटलं कसं पडणार, तुम्हाला गोळ्यांची सवय पडलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना उठल्यानंतर ती एनर्जीच नाही राहत की मी काहीतरी केलं पाहिजे.
तर याच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे होमिओपॅथी मेडिसिन, ज्याच्या कुठलंही काही साईड इफेक्ट नाही आहे. जरी तुम्ही रेग्युलर घेऊ शकता व्यवस्थित, जर तुम्ही प्रॉपर घेतलं तर तुम्हाला नक्कीच हा झोपेचा जो अनिद्रेचा प्रॉब्लेम आहे याच्यातून तुम्ही मुक्तता पाळू शकता, म्हणजे मिळू शकते तुम्हाला त्याच्यातून. फक्त तुम्हाला औषधी बरोबर प्रॉपर घ्यायचं आहे आणि जे काही कारणं असतील त्याच्या मागचे, त्याच्या मुळापर्यंत जाऊन होमिओपॅथीचं मेडिसिन काम करतं. मग तुमचं सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असेल, तुमचे काय मेंटल्स आहे, तुमचं मन कसं विचार करते, कशा पद्धतीने विचार करते, कोणत्या दिशेला विचार करते, त्याचं कॉज, त्याचं रूट आहे जे ते शोधून होमिओपॅथीचं मेडिसिन्स आम्ही सिलेक्ट करत असतो आणि त्याच्यानुसार औषधी काम करतात आणि ज्याचं कुठलंही काही दुष्परिणाम किंवा साईड इफेक्ट्स नाही आहे. म्हणजे तुम्हाला सकाळी जसं आपण बघितलं की झोपेच्या गोळ्या पेशंटला रात्रीच घ्यावं लागतात, पण होमिओपॅथीचं मेडिसिन तुम्ही दिवसाही घेऊ शकता. जसे वेगवेगळ्या प्रकारचे डोजेस असतात, पण ते बाकी इतर मेडिसिनसारखं नाही की तुम्ही ती सकाळी खाल्ली म्हणजे तुम्हाला लगेच 1-1.5 तासात झोप येणार किंवा गुंगी येणार. त्याचं कुठलंच काही साईड इफेक्ट नाही आहे. म्हणून तुम्ही औषधी प्रॉपर होमिओपॅथीचं जर घेतलं तर नक्कीच इन्सोमनियापासून तुम्ही दूर होऊ शकता. तुम्हाला मेडिसिन्सची सवय नाही लागणार, हॅबिट नाही राहणार आणि पेशंटचा जो चिडचिडपणा आहे त्याच्याने कुठेतरी वाढत जाताना आम्हाला दिसते. पेशंट भरपूर येतात आमच्याकडे आणि सांगतात खूप चिडचिडपणा येतो. नातेवाईक जे सोबत घेऊन येतात ते सांगतात की सकाळी लवकर उठत नाही मॅडम, खूप उठल्यानंतर चिडचिड करते, कारण लेट होते, कामं होत नाही. पुष्कळ महिलांमध्ये खूप प्रॉब्लेम बघायला मिळतो हा. उठायला लेट झालं की मग कामाचं सगळं डिस्टर्ब होऊन जाते टायमिंग, त्याच्याने चिडचिडपणा खूप वाढतो. मग पेशंटला अँझायटी, डिप्रेशन अशासारखे आजारसुद्धा त्याच्यामधून तयार होऊ शकतात. म्हणून लवकरात लवकर आपण ट्रीटमेंट ही सुरू करायला पाहिजे. Thank you, धन्यवाद.